नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपला व्हिडिओ जर फर्स्ट टाइम किंवा पहिल्यांदा जर बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके, आणि जर तुम्हाला आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट आम्ही त्या व्हिडिओ त्या ग्रुपवरती फ्री व्हॉट्सअप ग्रुपवरती टाकू ती तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके, तुमचा जास्त वेळ न घेता आपण महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलूयात. मी ग्रुपला सुद्धा नोटीस टाकली आणि बऱ्याच ठिकाणी तुम्ही बघितलं सुद्धा असेल की काल कर्नाटका स्टेटचे रजिस्ट्रेशन चालू झालेले आहेत. आता बऱ्याच विद्यार्थ्यांचे आणि पालकांचे सतत रात्रीपासून खूप एवढे कॉल आले मला की मला कॉल रिसीव्ह करणं सुद्धा पॉसिबल झालेलं नाही की सर सर्वात आधी MCC तुम्ही आधी सांगितलं होतं, MCC all इंडियाची जी काही आहे काउन्सिलिंग ती चालू होते आणि त्यानंतर सर्व स्टेटचे चालू होता, तर आधीच कशी काय जी काही कर्नाटक स्टेट आहे ही कशी काय रजिस्ट्रेशन चालू झाली, म्हणजे काय कारण असू शकतं? तरी बघा, मला प्रत्येकाला सांगायचं आहे, नीटचा रिझल्ट लागून आज 14 तारखेला रिझल्ट लागला आहे, मिनिमम एक तुमचे एक 20 दिवस आज झालेले आहेत, 20 ते 25 दिवस आज झालेले आहेत रिझल्ट लागून. ओके, तर त्याच्यामुळं जो काय आहे ही प्रोसेस जी आहे ही लेंदी होत चालली आहे, बरोबर आहे. तर आता ऑल इंडियाचं रजिस्ट्रेशन जर का चालू झालं नसेल, एक माझा एक टेंटेटिव्हली अंदाज असा आहे की जसं 75 विद्यार्थी जे इंदोरमध्ये लाईट गेल्यामुळं त्यांनी अपील कोर्टामध्ये दाखल केली होती, तर त्याचं जे आहे ते 10 तारखेला त्याच्यावर स्टे आणला आणि 10 तारखेला पुढची सुनावणी त्यावरती आहे. जर ऑल इंडियाची जर नोटीस हे केली असती त्यांनी, पण मग त्या विद्यार्थ्यांचं अजून कशातच काही नाही आहे, एक्झाम झालेली नाही आहे, क्लेरिफाय नाही आहे, मग त्यांचा अजून रँक वगैरे ह्या गोष्टी व्यवस्थित जर रिझल्ट लागल्यानंतर काहीच दिसणार नाही. पण ऑल इंडियाचा जर हे झाला असता, रजिस्ट्रेशन चालू झाली असती, तर हे विद्यार्थी अप्लाय करतील का, कशाच्या बेसवर करतील, यांचा ऑल इंडिया रँक काय आहे, काहीच नाही. त्याच्यामुळं प्रत्येक स्टेटची एक माझा तरी एक टेंटेटिव्ह असा अंदाज आहे, जशी कर्नाटका स्टेटची आता रजिस्ट्रेशन चालू झाला, बरोबर आहे, त्याला सुद्धा तर तसंच अदर स्टेटचे सुद्धा चालू होतील, जसे MP Bhopal, जसे MP आहे मध्य प्रदेश, हे यामध्ये मध्य प्रदेशमध्ये जी सिटी आहे इंदोर, या ठिकाणी ही घटना घडली आहे. मग आता माझ्या उद्देशाने MP state जे आहे ते साईडला ठेवून सर्व स्टेट ऑल इंडिया आणि MP state हे साईडला ठेवून बाकी स्टेटचे थोडे हळूहळू रजिस्ट्रेशन चालू होऊ शकतात असा अंदाजा आहे. असं क्लेरिफाय कुठल्याही प्रकारची नोटीस ऑफिशियली नाही आहे, एक अंदाजा म्हणून आपण एक ते हे गृहीत धरतोय, कारण की जी काही कर्नाटका स्टेट आहे ते ऑल इंडिया रजिस्ट्रेशन सुरू झाल्याशिवाय अदर रजिस्ट्रेशन कधीच चालू होत नाहीत माझ्या 4 वर्षातल्या अनुभवानुसार. ओके, पण कर्नाटका स्टार्ट झालेला आहे, त्याच्यामुळं 100% महाराष्ट्रही चालू होईल, अदर स्टेटही चालू होईल, हरियाणा वगैरे UP वगैरे हे स्टेट हे चालू होऊ शकतात. ओके, ऑल इंडिया चालू होण्याच्या आधी होऊ शकतात.
असे एक आपण टेंटेटिव्हली बोलतोय, त्यात कुठली नोटीस वगैरे नाही आहे, पण झालं तर नोटीस येऊ शकते किंवा MCC द्वारे सुद्धा होऊ शकते. पण आता जे काही आहे यांना न्याय जो आहे या MPचे जे विद्यार्थी आहे इंदोरचे 75 विद्यार्थ्यांचे, आता यांना पुढची तारीख द्यायची का काही 10 तारखेला सुनावणी होईल काय काय आहे, आता ते 10 तारखेलाच ही गोष्ट कळेल. ओके, तर आता काही टेन्शन घेऊ नका. ज्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन करायचं असेल बिनधास्तपणे रजिस्ट्रेशन करून पार्टिसिपेट तुम्ही होऊ शकता. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा, एवढे कॉल आले की सर आम्ही कर्नाटकामध्ये ऍडमिशन घेऊ का, आम्हाला 300 स्कोर आहे, 350 आहे, 250, 200 आहे. माझं प्रत्येकाला एक सजेशन असेल, कर्नाटका रजिस्ट्रेशन हे नीटचा रिझल्ट लागल्याच्या आधी सुद्धा चालू झालेलं होतं. ओके, आणि आताही चालू झालेलं आहे, म्हणजे हे सेकंड टाइम आहे. परत रजिस्ट्रेशन चालू होईल की नाही याची काहीही गॅरंटी नाही आहे. ॲटलिस्ट ज्याही विद्यार्थ्यांना ऍडमिशन घ्यायचं नसेल, ओके, तरी बेसिकली रजिस्ट्रेशन करून तरी ठेवा, म्हणजे जेणेकरून रजिस्ट्रेशन जरी करून ठेवलंय पण तुमचं महाराष्ट्रामध्ये कुठे ऍडमिशन झालं नाही किंवा महाराष्ट्रामध्ये कमी स्कोर आहे, हा बजेट हाय जात आहे IQ कोट्यामधून किंवा बाहेर स्टेटमध्ये तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं असेल तर रजिस्ट्रेशन करून ठेवल्याने ॲटलिस्ट तुम्ही पार्टिसिपेट करू शकता आणि तुमचं ऍडमिशन करायला हे सोपं जातं. ओके, आणि रजिस्ट्रेशनच नसेल तुम्ही काही जरी केलं तर तुमचं ऍडमिशन हे मार्गी लागत नाही. त्याची जी डेट आहे उद्यापासून 7, 8, 9, 10, 4 दिवस रजिस्ट्रेशनला दिलेला आहे. त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल, डॉक्युमेंट स्लिप जी तुम्हाला जनरेट करावी लागते, ह्या गोष्टी असतील तर त्या गोष्टी सर्व प्रॉपरली आपण करत असतो. तुम्हाला आमच्या थ्रू जरी काउन्सिलिंग जरी करायची असेल, बघा डायरेक्ट ॲडमिशन ह्या एक वेगळा पार्ट पडतो, मॅनेजमेंट ॲडमिशन हा वेगळा पार्ट पडतो आणि काउन्सिलिंगमधून जाणं हा एक वेगळा पार्ट पडतो, जे की आम्ही स्वतः करत असतो. तुम्हाला जरी पार्टिसिपेट व्हायचं, रजिस्ट्रेशन जरी करून ठेवायचं असेल तरी सुद्धा व्यवस्थितपणे आपण काउन्सिलिंग तिकडची करतो. सुरुवातीपासून ॲडमिशन होण्यापर्यंत जी प्रवेश प्रक्रिया आहे ती ऑल ऑफ आम्ही करतो. त्यात विद्यार्थ्यांना काही करायची गरज नसेल. स्टार्ट टू एंड रजिस्ट्रेशन पासून तर ॲडमिशन होण्यापर्यंत सर्व गोष्टी आम्ही करत असतो. आता डॉक्युमेंट काय लागतील, काय प्रोसेस आहे, कसं असेल, महाराष्ट्रामध्ये नाहीये, KEच्या वेबसाईटला होतं, मग ती कॉम्प्लिकेटेड प्रोसेस असते. या सर्व गोष्टी आणि व्यवस्थित आणि सुद्धा ज्या विद्यार्थ्यांना 144 प्लस मार्क्स आहेत पण 100% ॲडमिशन पाहिजे, एनी how कोणत्याही परिस्थितीत ॲडमिशन पाहिजे, ते सुद्धा आपण कमीत कमी बजेटमध्ये एक 14 ते 15 लाखामध्ये चांगलं कॉलेजमध्ये जिथं महाराष्ट्रातले मुलं मुली आहेत अशा कर्नाटका राज्यामध्ये आपण ॲडमिशन करून देतो. कुठल्याही प्रकारची तिथं फसवणूक होत नाही, सर्व व्यवस्थितच गोष्टी करून दिल्या जातात. आणि ते सुद्धा ज्या प्रकारे महाराष्ट्रातले विद्यार्थी आहेत त्याच प्रकारे जे काही कॉलेज असेल त्याचा DD रिक्सर काढावा लागतो. जी सेपरेट फीस असेल आमची ती आम्ही लिगली तुमच्याकडून घेऊ आणि जे काय आहे 110% तुमचं ॲडमिशन सेक्युअर होईल आणि ते सुद्धा ट्रान्सपरन्सी सोबत होईल. काही ठिकाणी तुम्हाला 13 ते 14 लाखामध्ये विथ हॉस्टेल मेस इन्क्लुडिंग तुम्हाला पाहिजे असेल तर काही राज्यामध्ये तसं सुद्धा आहे. 10 लाख ट्युशन फी सुद्धा आहे. जस्ट क्वालिफाय तुम्ही आहात, SC, ST, OBC, NTC, NTD, NTB, OBC 113 plus marks आहेत, ओपन EWS 144 marks आहे, बजेट कमी आहे, विथ हॉस्टेल मेस इन्क्लुडिंग पण 13-14 लाखामध्ये तुम्हाला पॉसिबल असेल तरी सुद्धा आपण ऍडमिशन हे करून देऊ, त्याबद्दल काही चिंता नाही. किंवा महाराष्ट्रात पण ऍडमिशन करायचं असेल, बजेट फार कमी आहे, मॅनेजमेंट कोटा ऍडमिशन करायचं असेल, पण मग काय निगोशिएशन करून आपण कॉलेजला डोनेशन जे असेल किंवा 3 टाइम फीस असेल याच्यात निगोशिएशन करून कशा प्रकारे ऍडमिशन करता येईल यावर आपण मार्गदर्शन करून सर्व ऍडमिशनचं हे तुमची प्रोसेस आपण मार्गी लावू. BHMS करायचं असेल 5 ते 6-7 लाख रुपये बजेट असेल, पण महाराष्ट्रामध्येच BHMS करायचं असेल ते सुद्धा टॉप मेडिकल कॉलेजला करायचं असेल तरी सुद्धा ह्या गोष्टी आपण करू शकतो. आणि महाराष्ट्रातली जी काउन्सिलिंग आहे आता ही कधी चालू होईल तर बघा, महाराष्ट्रातली सुद्धा काउन्सिलिंग जसं कर्नाटका असेल, जसं नियर बाय आपलं बॉर्डरवर जसं कर्नाटका आहे, जसं आपलं MP Madhya Pradesh असेल, जसं गुजरात असेल, या स्टेटची जर चालू होत असेल तर आपले सुद्धा चान्सेस जास्त आहेत. एक मे बी जर कर्नाटका चालू झाली तर एक असा अंदाज आहे की 4 ते 5 दिवसात आपलं सुद्धा MBBS BDS जे काही रजिस्ट्रेशन आहे हे चालू व्हायला पाहिजे. ओके, त्या प्रकारे सर्व गोष्टी आहेत. कोणाला बळी न पडता, कुठे कोणाजवळ पेमेंट न देता व्यवस्थितपणे जर काउन्सिलिंग करायची असेल तर एकमेव फक्त ठिकाण आहे Leelamadhav educare Nashik मध्ये. तुम्हाला प्रॉपर सर्व गोष्टी ह्या गाईड केल्या जातील. जरी व्हिजिट तुम्ही केले, व्हिजिटचे कोणतेही चार्जेस वगैरे नाहीये. तुम्ही इथं जेव्हा याल तेव्हा तुमचं सर्व समाधान करूनच तुम्हाला पाठवलं जाईल. तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं नाही घ्यायचं हा तुमचा सेकंड निर्णय आहे. फक्त कशा प्रकारे काय करायचं, कोणत्या कोर्समध्ये, प्लस तुम्हाला लाईफ कशी आहे, कुठल्या याला कुठल्या कोर्सला किती मार्क्सवर काय मिळेल, ह्या सर्व पद्धतीने आम्ही नियोजन करून काय करायला पाहिजे ह्या गोष्टी सर्व करतो. जर खरंच व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर तुमच्या गरजू मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओचा बेनिफिट होईल. आणि आतापर्यंत तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही आम्ही महत्त्वपूर्ण अपडेट टाकू ती नोटिफिकेशनच्या दरम्यान तुमच्यापर्यंत पोहोचेल. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.